मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला वर्ग, पुरुष वर्ग या ठिकाणी येतात. नेमकी स्वामींकडे वळण्याचं कारण काय आहे? नेमकी मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी दर्शन घेतात. आजपर्यंत आळेफाटा या ठिकाणी एकदम अ, तुरळक असे स्वामी भक्त यायचे, नंतर काही सांगायला लागले की आम्हाला वेगवेगळे अनुभव आलेत. नेमके अनुभव काय येतात?
अनुभव हे स्वामींचे प्रत्यक्षात येतात, म्हणून स्वामींकडे वळण्याची सेवेकऱ्यांची अं, भक्ती वाढल्यामुळे सेवेकरी स्वामींकडे वळालेत आणि प्रत्यक्षात अनुभव आलेले स्वामींचे.
व स्वामी भक्तांना विनंती आहे, कृपया स्वामींच्या कार्यामध्ये जर हाताने मदत करायची असेल तर कृपया आपण मदत पावती घेऊ शकता.
अं, आता आम्ही अक्कलकोटला गेलो होतो तेवीस ऑक्टोबरला, तर आम्हाला प्रत्यक्षात स्वामींनी भेट दिली. आमची दिंडी गेली होती, पालखी गेली होती. पालखी आमची पूर्ण अं, स्वामी मठापासून आम्ही तिथे गेलो.
व आपल्याला अन्नदानामध्ये जर कोणाला स्वामींच्या कार्यात
तिथे आम्हाला एक अं, श्वान आलं, कुत्र्याच्या रूपामध्ये ते श्वान, तर त्यांनी
बंद करा दोन मिनिट.
आपण.
ते श्वान आम्हाला अं, आपल्या अरुण दादा आहे ना, त्यांच्या जवळ येऊन त्यांना असं मांडीवर बसून अं, म्हणजे अं, आम्हाला रूपात.
म्हणजे वेगवेगळ्या रूपात येऊन अ,
हा, आणि जोपर्यंत आम्ही
तुमचा अनुभव काय नेमकी बाबा तुमच्या अ, स्वामींनी बाबा एखादी व्यक्ती तुमच्या मनात असले अडी अडचण असेल, समजा डॉक्टर असेल किंवा काय वेगळं?
माझं माझं दोन हजार चौदाचा अनुभव आहे. माझे मिस्टर अं, म्हणजे मेंदूचं ऑपरेशन होतं त्यांचं आणि माझ्याकडं रुपयासुद्धा नव्हता.
हां हां.
तर माझ्या स्वामींच्या कृपेने माझ्या मैत्रिणींनी मला खूप मदत केली, लाखापासून पन्नास हजारापासून.
हम्म.
मग मी पैसे जमा केले आणि स्वामींच्या अं, कृपेने.
म्हणजे आशीर्वादाने कुठंतरी फायदा झाला.
हो. आणि ते अ, दोनच दिवस तासांची गॅरंटी दिली होती, तर ते दोन तासाचं अ, स्वामींच्या कृपेने ऑपरेशन पण सक्सेसफुल झालं. आणि आज माझे मिस्टर चालते बोलते जा म्हणजे आहेत, स्वामींना येतो आम्ही रोज.
हम्म, हम्म. हम्म.
आणि माझे बरेचसे अनुभव सांगण्यासारखे, पण आता काही सुचत नाही असं.
<laughs> हा. नेमकी काय ताई, नेमकी काय अनुभव आहेत? अ, या ठिकाणी महिला वर्ग देखील एवढा दिवसभर काम करतात, या ठिकाणी येतात, नेमकी स्वामींचा मोठा प्रतिसाद लाभतोय, काय अनुभव व्यक्त करा?
श्री स्वामी समर्थ. स्वामींचं बोलणंच असं आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्या वृत्तीप्रमाणे स्वामी हे प्रत्यक्ष भक्त मंडळींना प्रतिसाद देतात. त्यांच्या अं, भक- त्यांच्या भक्तांना त्यांच्या सेवेतून ते अं, अडीअडचणीपासून ते दूर करतात.
म्हणजे अडीअडचणी दूर करतात.
स्वामी सदैव भक्तांच्या पाठीशी असतात. तसेच आळेफाटेत सर्व महिला वर्ग तसेच पुरुष वर्ग हे सर्व आपल्या कामातून अ, थोडाफार वेळ काढून सकाळ संध्याकाळ स्वामींची सेवा करण्यासाठी इथे तन मन धन व्यापून इथे येण्याचा प्रयत्न करतात. आणि त्या तासाने स्वामी जसे बोलतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, त्याच त्याचप्रमाणे मला देखील मा अं, मी देखील आजारी होते, मला देखील मानसिक आजाराचा त्रास होता. परंतु मी आज सहा महिने झाले तेव्हापासून इथे आळेफाट्यावर राहायला आले आणि तेव्हापासून मी माझ्या स्वामींकडे येते आणि स्वामींना फक्त एवढं सांगते, स्वामी माझं सर्व तन मन धन तुमच्या चरणी मी अर्पण केलंय, मला माझ्या सर्व अडीअडचणीपासून तुम्ही दूर करावं अशी माझी इच्छा आहे. आणि स्वामी मला तसं करतात. मला आता कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही.
आता मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी वळतात, एवढा मोठा महाप्रसाद कसं जमतं हे?
ऍक्च्युली ते कसं आहे, ते स्वामींचीच कृपा आहे. प्रसाद किती छोटा मोठा कसाही असू दे, परंतु शेवटपर्यंत तो स्वामी पुरवतातच, ही त्यांचीच आघात लीला आहे.
म्हणजे अक्कलकोटला ज्याप्रमाणे भाविक भक्त जेवढ्या प्रमाणात ज म्हणजे महाप्रसाद घेतात, नियोजन किती, म्हणजे दर गुरुवारी जे नियोजन असतं ते एकदम परफेक्ट असतं, लोक उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतात. नेमकी अक्कलकोटचे स्वामी कुठं आळेफाट्यात प्रकट झाल्यासारखं वाटतं की?
हो, नक्कीच.
जसं की देव हा चराचरात असतो.
गोड लागते.
अक्कलकोट काय आणि आळेफाटा काय, देव तिथून एकच आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं सर्व आगात लीला ही स्वामींचीच आहे.
म्हणजे अक्कलकोट दूर जाण्यापेक्षा तुम्ही इथं जरी नतमस्तक झाले.
इथं नतमस्तक झालं तरी चालतं. कुठेही लोक म्हणतात घरात आई वडील आहेत ते पण देव आहेत, तसंच स्वामींना जाण्याची कुठे गरज नाही. माणसात सुद्धा आपण देव पाहू शकतो आणि अक्कलकोटला जाणं इत- इतक्या लोकांना शक्य नसतं. त्यामुळे सर्व लोक इथं आळेफाट्यात पण स्वामींना अक्कलकोट समजून नमस्कार करतात.
संख्येने या ठिकाणी भाविक वळतायत आळेफाट्याच्या या केंद्राकडं. नेमकी अनुभव काय आहेत नेमके ताई, तुम्ही काय सांगू शकता? तुम्ही देखील या ठिकाणी सेवा करताय.
श्री स्वामी समर्थ. आज आम्ही आळेफाटा या ठिकाणी बावीस ते पंचवीस वर्ष झाली आम्ही इथे येतोय. स्वामींची काही ना काही प्रचिती आल्याशिवाय आजकाल या दुनियेमध्ये चमत्काराला नमस्कार आहे आणि काहीतरी अनुभव आल्याशिवाय लोक एवढी स्वामींच्या मठाकडे वळत नाहीत. आज बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपल्याकडनं सेवा होतात काही ना काही. स्वामीचरित्र असेल, गुरुचरित्र असेल, दुर्गा सप्तशतीचं पाठ असतील, या प्रकारची सेवा केली जाते आणि सेवा केल्यानंतर निश्चितच प्रत्येकाला त्याचा मेवा मिळतोय. माझा अनुभव सांगायचा जर झालाच तर कोरोनाच्या काळातील सांगेन.
म्हणजे
कोरोनाच्या काळामध्ये वर्षभर मा आमचा व्यवसाय म्हणजे ट्रॅ ट्रॅव्हल्सचा आहे आणि कोरोनाच्या काळामध्ये आमचा पूर्ण व्यवसाय बंद होता. मुलांचं एज्युकेशन बारावीनंतर स्टार्ट, त्यामुळे पुढे कसं त्यांचं होणार शिक्षण याची काळजी होती. पण सगळेजण आम्ही स्वामींच्या सेवेत असल्यामुळे माझ्या मुलांचं पुणे युनिव्हर्सिटीमध्ये दोन्ही मुलांचं माझ्या ॲडमिशन झालं आणि उत्तम प्रकारे त्यांचं शिक्षण झालं. याच्यापेक्षा मोठी प्रचिती अजून काय सांगणार. स्वामींचे अनुभव येतात, सांगायला गेलं तर सांगता येणार नाही, जास्त वेळ.
आता अन या अ, ज्या गर्दीतूनच दिसतंय की या ठिकाणी मोठे अनुभव येत असतील, लोकांचा प्रतिसाद या ठिकाणी चांगला अ, लाभतोय. तर मोठ्या संख्येने महिला देखील पुढं सेवे करण्यासाठी येत आहेत. अ, काही महिला म्हणजे दिवसभर काम करून ज रोजी रोटी वे तरी ते गुरुवारच्या दिवशी सुट्टी काढून येतात, असं काय देखील काय सांग?
खूप अनुभव लवकर प्रसन्न होतात स्वामींचा जप नाम केलं तर.
शकता.
तिला आवाज आहे.
प्रत्येक गुरुवारी सकाळी साडेदहाला महाआरती व महाप्रसाद असतो. संध्याकाळी साडेसहाला महाआरती, स्वामी समर्थांचा नामजप असतो व आठ वाजता सर्वांसाठी महाप्रसाद असतो. दोन्ही टाईम महाप्रसाद असतो. तरी आपण स्वामी भक्तांनी दोन्ही टाईम सकाळी आणि संध्याकाळी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. अतिशय चांगल्या.
सूचना केल्याशिवाय कोणी उठायचं नाही. पुन्हा एकदा आलेल्या सर्व स्वामी भक्तांचं स्वामी समर्थ सेवा केंद्र आळेफाटा यांच्या वतीने सहर्ष असं स्वागत. सूचना केल्याशिवाय कोणी उठू नका. आजचे अन्नदाते श्री स्वप्नील व श्री संकेत रमेशलाल भंडारी व भंडारी परिवार यांचं स्वामी समर्थ सेवा केंद्र आळेफाटा यांच्या वतीने सहर्ष स्वागत. सर्वांना विनंती आहे, आपण महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नका. बातमी देण्याचं काम चांगल्या पद्धतीने करत असतात.